असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
आज आहे 30 डिसेंबर 2024 आणि पाहू शकता की राज्यामध्ये खूप प्रमाणात धुळे आलेले आहे. यामुळे काय होतंय, ज्या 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 पिकाला फुलं आले त्याचं नुकसान होतंय. म्हणून शेतकऱ्यांनी आज देखील आणि उद्या देखील बुरशीनाशकाच्या फवारण्या कराव्या, कारण की राज्यामध्ये खूप धुळे आलेली आहे. आणि उद्या देखील म्हणजे उद्या 31 डिसेंबर आहे, उद्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे, उद्या देखील धुई येणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चांगलं एक बुरशीनाशक <coughs> फवारणी करून घ्यावं, कारण की राज्यामध्ये आज आणि उद्याचे दिवस खूप धुई राहणार आहे. धुईमुळे काय होतं, पिकाचं फुलाचं नुकसान होतं, कांद्याचं देखील पातीचं देखील नुकसान होतं. म्हणजे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी धुईबद्दल पिकाची काळजी घ्यावी. म्हणजे पाहू शकता, मी जात आहे शनी शिंगणापूरला जात असताना तर गाडीसुद्धा चालवता येत नाही. म्हणजे 10-15 फुटावर म्हणजे कंप्लीट 15 फुटावरला सुद्धा दिसत नाही, इतकी धुई आलेली आहे. आणि सर्व धुई असल्यामुळं आज या भागात जरी असलं तर उद्या दुसऱ्या भागात देखील येणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की धुईपासून आपण आपल्या पिकाचं संरक्षण करावे. राज्यात आता 10 दिवस म्हणजे 10 दिवस तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये म्हणजे 31 तारखे उद्यापासून थंडी येणार आहे आणि धुई देखील उद्याच्याला असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र धुई 2 दिवस आणखीन धुई, धुके, धुराळी हे राहणार आहे, म्हणून अंदाज लागेल. पाहू शकता हे सेलू ते पाथरी रोडवरला हे दृश्य आहे आणि किती प्रमाणात धुई आलेली आहे, तर यामुळे खूप पिकाचं नुकसान होतं. तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या फवारण्या करून घ्याव्या. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.